हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत आपण थालीपीठ. भोपळ्या भोपळा वापरून आपण थालीपीठ बनवत आहोत. त्यासाठी भोपळा, गाजर, कोथिंबीर व बारीक चिरून कांदा घेतला आहे. मसाल्यामध्ये पांढरे तीळ, धणे पावडर, हळद, जिरा पावडर, मीठ, हिरवी मिरची हिरवी मिरची वाटून घेतली आहे. बेसन पीठ, ज्वारी व तांदळाचं मिक्स पीठ आहे हे, व गव्हाचं पीठ अर्धी वाटी. याप्रमाणे तुम्ही करून बघा, खूप छान होतात व खुसखुशीत पण होतात. आपल्याला अजून खुसखुशीत करण्यासाठी मी ह्यात वापरणार आहे दही. एकदम छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. पौष्टिक पण आहेत थालीपीठ. हे पहा, ए हे प्रमाण अगदी बरोबर आहे. किंवा तुमच्याकडे वेगवेगळं पीठ असेल तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारी व अर्धी वाटी तांदळाचं पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ या प्रकारे पण तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मी हे सगळं एकत्र करून चाळून घेत आहे. चाळणीने चाळून झालं आहे, ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पीठ मिक्स झालं आहे. आपण यात मसाले टाकून घेणार आहोत. मी पांढरे तीळ जास्तच वापरत आहे थालीपीठामध्ये. आमच्यात पांढरे तीळ जास्त वापरलेले आवडतात व वरतून पण लावायला ठेवले आहेत. आपल्याला थालीपीठ खुसखुशीत होण्यासाठी दही पण टाकणार आहे. दही टाकून आपल्याला कांदा व कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आत्ताच. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. कांदा व कांदा टाकून झाला की आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. सगळीकडे पिठाला मीठ, मिरचीचा ठेचा वगैरे लागला पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की आपण नंतर यात भोपळा खिसून टाकणार आहोत. भोपळा, गाजर गाजर पण मी घातला आहे थालीपीठात. आपल्याला ह्या मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. पाहू शकता गाजर व भोपळा मी किसून घेतला आहे, तो पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व सुरुवातीला असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण भोपळ्याला पाणी सुटतं. आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे त्यात. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण पातळ होतं. भोपळा आपण वापरला की भोपळ्याला पण पाणी सुटतं व पीठ पातळ होतं, म्हणून एकदम पाणी टाकायचं नाही. खूप घट्ट नाही, खूप पात पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. खूप छान लागतात या पद्धतीने तुम्ही नक्की थालीपीठ करून बघा. खुसखुशीत व कुरकुरीत पण होतात. या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यावर व अजून गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे थोडासा.
गोळा मळून झाला की आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटं ठेवून देणार आहोत पीठ भिजायला मुरण्यासाठी. झाकण ठेवत आहे मी. एक पाच मिनिटांकून आपण बघूयात. पाच मिनिटं झाले आहेत, पाहू शकता. आधीच्यापेक्षा पीठ थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटतंय, थोडंसंच पाणी सुटतं. आपण तोपर्यंत थालीपीठाची तयारी करून घेऊयात. पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर ओलं फडकं करून घ्यायचं. हे हाताला लावण्यासाठी पाणी आहे, तेल लागणार आहे आपल्याला. तवा तवा गरम करायला ठेवत आहे मी. तवा गरम होईपर्यंत आपण थालीपीठ थापून घेऊयात. मी डायरेक्ट तव्यावर थालीपीठ थापत नाही, तुम्हाला दाखवते. हे पहा, आपल्याला पोळपाटावर फडकं अंथरून घ्यायचं आहे व एक छोटासा गोळा घ्यायचा आहे थालीपीठाचा. जे आपण पीठ मळले त्याचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. पाणी लावत आहे सुरुवातीला फडक्याला व छान असा गोल गोळा करून घ्यायचा. नंतर त्या फडक्यावर आपण तो गोळा ठेवणार आहोत व छान असा हाताने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे ते थालीपीठ. कडकडीनेच आपल्याला थापून घ्यायचं नाही, मधून असं गोल थापलं पाहिजे, जेणेकरून ते सगळीकडून सारखं आलं पाहिजे. एक साईडला मोठं, एक साईडला पातळ असं नाही आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला थापायचं आहे. मी दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. सेम त्या पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त होतं. या पद्धतीने थालीपीठ करून बघा व झटपट होतं हे थालीपीठ. आपण केलं की तव्यावर थापलं की तवा गार होईस्तोवर थांबायला लागतं, म्हणून या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा थालीपीठ. पाहू शकता, खूप खूप पातळ नाही, खूप जाड नाही, या प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तवा तापला आहे आपला. तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, थालीपीठ आपलं झालं आहे. त्याच्यावर आपण पांढरे तीळ टाकून घेणार आहोत थोडेसे वरतून व त्याला आपण छोटे छोटे छिद्र पण पाडून घेणार आहोत. तुम्ही एक छिद्र पाडलं तरी चालतं चालेल, पण मी पाच पाडते, कारण जे आपण छिद्र पाडतो त्यातून त्याची वाफ पण निघून जाते व त्या ठिकाणी आपल्याला तेल सोडता येतं, म्हणून मी पाच छिद्र पाडत आहे. तुम्हाला आवडत नसले तर एक छिद्र पाडलं तरी चालेल. आपलं तयार आहे, पाहू शकता मी तव्यावर टाकलं आहे. हे आपल्याला आल्लत फडकं काढून घ्यायचं आहे. एकदम फास्ट होतात ह्या पद्धतीने केल्यावर.
तेल सोडून घ्यायचं आहे. आपण जे छोटे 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 छिद्र पाडले आहेत त्या छिद्रांमध्ये हे पहा, या पद्धतीने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. एकदम मस्त लागतात, कुरकुरीत खुसखुशीत एकदम छान लागतात. सुगंध पण एकदम मस्त सुटला आहे थालीपीठाचा. भोपळ्याचे थालीपीठ आहेत म्हणून कोणाला समजणार सुद्धा नाही. तुमच्या मुलांना जर भोपळा आवडत नसेल तर तुम्ही हे थालीपीठ बनवून देऊ शकता. कळणार सुद्धा नाही की थालीपीठात भोपळा आहे. गाजर पण घातला आहे, एकदम मस्त दिसतं गाजर घातलं की. भोपळा व गाजर मिक्स करून घालायचं आहे. पाहू शकता किती मस्त असा कलर आला आहे, एकदम मस्त दिसतात. जसे मस्त दिसतात तसे खायला पण मस्त लागतात. माझ्या रेसिपी साध्या सोप्या असतात पण एकदम मस्त असतात. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तयार आहे आपले थालीपीठ. उलटी पलटी करून आपल्याला छान असं शेकून घ्यायचं आहे था थालीपीठ. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्ही दही दहीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाणा चटणीबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, तुम्हाला दहीबरोबर आवडत असेल तरीसुद्धा खाऊ शकता. मी दह्याची पण रेसिपी माझ्या चॅनलवर टाकली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. शेंगदाणा चटणीची पण रेसिपी टाकली आहे, तीसुद्धा बघा. व हिरवी चटणी आपण बनवतो ती पण टाकली आहे, ती पण बघा. एकदम मस्त लागतात थालीपीठ. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझे व्हिडिओ तुम्ही सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद. सबस्क्राईब करा.